सोलापूर शहरातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने आज धडक मोर्चा काढण्यात आला. सोलापूर शहर हे स्मार्ट शहर झालेले आहे, तरीही सध्याच्या काळात शहरभरात विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक तसेच खाजगी कार्यक्रमांमध्ये डीजेचा वापर बंद होणे अपेक्षित होते, परंतु दिवसेंदिवस याच्या वापरात वाढ झाली आहे. त्याच्या प्रचंड आवाजाबरोबरच लेझर लाईट्सचा अमर्यादित आणि बेकायदेशीर वापर होत आहे. त्यामुळे निर्माण होणारे ध्वनी आणि दृश्य प्रदूषण यामुळे ज्येष्ठ नागरिकांचे दैनंदिन जीवन असह्य झाले आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर विपरीत परिणाम होतोच, तसेच सामान्य लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना हृदयरोग, बीपी अशा गंभीर आजारात त्यांच्या आरोग्यास धोक्याचे कारण ठरत आहे. डीजे संदर्भात सर्वोच्च न्यायालय आणि शासनाने घालून दिलेले नियम उघडपणे मोडले जात आहेत. पोलीस आणि प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याने तीव्रतेने आम्ही याचा निषेध व्यक्त करतो. ज्येष्ठ नागरिक आणि सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या समस्या याप्रमाणे: डीजेच्या आवाजामुळे हृदयविकार, उच्च रक्तदाब, निद्रानाश, मानसिक तणाव, कानाचे आजार वाढले आहेत. लेझर लाईट्सच्या अतीव आणि बेकायदेशीर वापरामुळे डोळ्यांचे विकार, डोकेदुखी, तात्पुरते किंवा कायमस्वरूपी डोळ्यांचे नुकसान होण्याचा धोका वाढतो आहे. रुग्णालयातील रुग्ण, अभ्यास करणारे विद्यार्थी व सर्वसामान्यांचे जीवन असह्य झाले आहे. सर्वोच्च न्यायालय व शासन आदेशांचे उघड उघड उल्लंघन होत असूनही प्रशासन आणि पोलीस निष्प्रभ झाले आहेत. गणेश चतुर्थीपासून सोलापूर शहरातील कार्यक्रमांमध्ये डीजे व लेसर लाईट्सच्या वापरण्यास संपूर्ण बंदी लागू करावी. आदेशांचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी. पोलीस विभागामार्फत विशेष पथके स्थापन करून तात्काळ कारवाई व्हावी. ध्वनी व प्रकाश प्रदूषण नियंत्रणासाठी सार्वजनिक जनजागृती मोहिमा राबवाव्यात. सोलापूर शहर आणि जिल्हा डीजे व लेसर मुक्त होण्यासाठी ठोस आराखडा तयार करून तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
डी जे आणि डॉल्बी हे सोलापूरला लागलेला एक कॅन्सर आहे. नुसत्या सोलापूरला नाही तर महाराष्ट्राला लागलेला कॅन्सर आहे. याचे शरीरावर परिणाम होत आहेत, मान मानसिक प- दुष्परिणाम आहेत, शारीरिक दुष्परिणाम आहेत आणि सामाजिक पण दुष्परिणाम आहेत. आणि याबद्दल लढा द्यायचा आम्ही ठरवलेला आहे आणि या लढ्यात आम्ही यशस्वी होऊ. हा सामाजिक लढा आम्ही सामाजिक रेटा आणि न्यायालयीन रेटा असा आम्ही एक करणार आहे आणि निश्चितच आम्ही सोलापूरला डॉल्बी मुक्त करणार आहोत.
सर, लेझरचाही परिणाम होतो असं ऐकलं.
हो, लेझरचाही होतो. कोल्हापूरमध्ये आपण बघितलं, अनेक लोकांची दृष्टी गेलेली आहे. लेझरला सुद्धा हे करणार आहे आम्ही.
सर, काय शिक्षेची तरतूद आहे या
लेझर पाच पाच वर्ष शिक्षा आणि एक लाख रुपये दंड अशी शिक्षा, आणि ते सगळं जप्त करायचं. सगळं
आपल्या सोलापुरात झालेलं आहे का सर कारवाई?
असं सेनगावकर साहेब आणि हिम्मतराव देशप्रभात होत होते त्यावेळी जप्तीची त्यावेळी जप्तीची कारवाई झालेली आहे.
पण ही जप्तीची कारवाई तात्पुरतीच होते.
नाही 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 पूर्वी असं करत होते, पूर्वीचे कमिशनर जप्त करून ठेवायचं, ते ट्रेलर सहित सगळं जप्त करायचं आणि जवळजवळ महिना दीड महिना ते मुद्देमालच मिळून द्यायचे नाही. त्यामुळे सोलापूरला कुठलाही डीजेवाला यायला तयार नव्हता.
सर, आपलं आंदोलन असंच पुढे चालू राहणार की?
हो, चालू राहणार, चालू राहणार.
आजच्या आजचं आंदोलन कशा प्रकारे होतं?
अशा प्रकारे आम्ही आज ज्येष्ठ नागरिकांना सगळ्यात जास्ती त्रास आहे, बालका सर्वांनाच त्रास आहे. त्यामुळे या सुरुवात आणि सर्व ठिकाणी खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. दोन दिवसापूर्वी सोलापुरात सुद्धा एकाचा मृत्यू झाला, पंढरपुरात मृत्यू झाला. आपण जर बघितलं तर मेकॅनिक चौकामध्ये चिराई हॉस्पिटल आहे, झांबरेंचं हॉस्पिटल आहे, क का पांजरापोळमध्ये हॉस्पिटल आहे, नंतर पुढं आल्यानंतर साठेंचं हॉस्पिटल आहे. काय अवस्था होत असेल बालकांची तिथं जन्माला आलेल्या आजारी बालकांची, पण विचार करायला पाहिजे.
सर, जी सह्यांची मोहीम राबवली गेली त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला, तर अजून पुढं काय पाऊल उचलणार आहात तुम्ही?
नाही नाही, सह्या सर्व ठिकाणीच, समाजातल्या सर्व ठिकाणी सह्याची मोहीम, मोर्चा, असं जनरेटर हा फार महत्त्वाचा असतो. आपण बघितलं पुण्याला कसं असतं, पुण्यात जे आंदोलन होतात ती जनरेटरमुळेच होतात पुण्यात आंदोलन.
धन्यवाद.